सकाळी गेल्ले मार्केटात, आज लेपी आणल्या हो. ताज्यो फडफडीत आणि मोठ्यो होत्यो. ती सुद्धा नीट करूची एक पद्धत असता. लेपी सगळ्यांक नीट करूक येणत नाही. माका मोरी करूक येता, लेप करूक येता, चामडी व्यवस्थित काढूक येता. घराकडे आणलं, त्याची खरबा बिरबा काढलंय आणि व्यवस्थित अशी चामडी काढून ओढून ना दोन्ही बाजूची लेप कापायची आणि मग ती तळून खायची, तरच ती चवीची लागता. बऱ्याच लोकांक लेप आवडता, पण असे चामडे काढूक येत नाही आणि ते काढून पण देणत नाही हो. त्यांच्याकडे गिराईक असता ना, त्यांका वेळ नसता. मासे कापूक एखादो एक दिवस कधीतरी असता, नाहीतर ते असेच देतात. ते आणलं, अशी त्याची चामडी काढलं, स्वच्छ धुतलं, नीट केलं, त्याका मीठ, हळद, आला लसूण पेस्ट, आगळ, लाल तिखट लावून अर्धो तास ठेवून दिलं. लेप तळून खाऊक ना एकदम भारी लागता. आमका घरात भरपूर आवडतात लेपी. आजी मार्केटात कधीतरी येतं तो. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो त्याच्यात ती घोळवलं आणि अशी तव्याक व्यवस्थित लावून घेतलं. अलटून पलटून ना चुरचुरीत भाजायचे, एकदम भारी. आणि आणलंय सुंगटा, त्याची हिरवो मसालो घालून आमटी केलंय, त्याच्याबरोबर ता मॅच. वार असलो की आमच्याकडे मासे असतात हो, आणि असे चरचरीत तळून खाऊक आमका आवडतात. अशी लेपी आणा, तळा, खावा, अप्रतिम लागतात. आवडतले तुमका आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.